तर इथे आलो तर इथे आपल्याला बघायला भेटत आहेत सर्वात आधी पादुका. तर तुटलेल्या अवस्थेत आहे, एकच आहे इथे. आणि इथे आपल्याला शिल्प बघायला भेट भेटत आहेत. तर इथे हे नाथ संप्रदायामध्ये असे चित्र बघायला भेटायचे आपल्याला. तसेच तर इथे बघताय सर्वात आधी इथे नक्षीकाम केलेलं आहे दगडीला. तर ही देवडी किंवा जी दिवाबत्ती लावायचे जे ठिकाण असतं, ते दिवाबत्ती लावतो तशी काहीतरी रचना इथे. इकडे आलो आणि इकडे खांबाना नक्षीकाम बघताय केलेलं आहे. आणि सर्वात आधी आपल्याला इकडे दिसते गणपतीची मूर्ती. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता वाजले किती, दहा सव्वा दहा झालेत. तर सकाळचे चाललो आहे आता इथे पन्हाळेकाजीत चाललो आहे. तर तिकडे लेण्या आहेत, तर त्या लेण्या तुम्हाला दाखवतो. तर आता चाललो आहे, तर अर्धा तास लागेल जायला. तर आपल्यासोबत आहे बघा पाम्या इकडं. तर आता जाऊया, चला. तर आत्ता आपण पोचलो प्रॉपर पन्हाळेकाजीत. इथून इथे लेफ्ट राईट साईडलाच लेण्या आहेत, ते आपण जाऊ. त्याच्या इथे त्याच्या आधी इथे ब्रिज लागतो मोठा. ह्या बाजूला ही नदी आहे, कोडजाई नदी म्हणून. तर ह्या बाजूला लेण्या आहेत, ते आपण जाऊया आता. तर आत्ता आपण पोचलो आहे लेण्यांच्या इथे. तर या बघता इकडे लेण्या, इकडून आपल्याला अशा पुढं जायचे. तर आत्ता आपण आलो आहे लेण्यांच्या आतमध्ये. तर ह्या लेण्या सापडल्या इसवी सन एकोणीसशे बहात्तर साली. तर इकडे मागे कोडजाई नदी आहे, त्या कोडजाई नदीच्या काळात या लेण्या दडलेल्या होत्या. तर इथे एक ताम्रपट सापडला. त्या ताम्रपटानुसार असं समजलं की इथे शिलाहार काळातील इथे लेण्या आहेत. तर इथे खोदकाम सुरू झालं तेव्हा, तर एकोणीसशे बहात्तर साली ह्या लेण्या सापडल्या इथे. तर आत्ता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये बघूया काय कसं आहे. तर आत्ता आपण आतमध्ये जातोय. आवाज पण घुमतोय इकडं. ह्या बाजूला बघताय शिल्प आहेत कोणती तरी ह्या बाजूला इकडे. आणि इकडे असा काहीतरी वरती चौकोनी आकार दिलेला आहे. इकडे ह्या बाजूला जाऊन बघूया. एवढा काय ना इकडे इथे काहीतरी आहे, आतमध्ये जायचं ना आता.
ह्या बाजूला एक रूम आहे, ह्या बाजूला पण तसाच आहे काहीतरी. तर इथे ह्या द्वाराला असे नक्षीकाम केलेलं आहे. इकडे बघता ह्या बाजूला त्या द्वाराला पण नक्षीकाम केलेलं आहे. आता आपण एक लेणी बघितली, अशा लाईनीत अठ्ठावीस लेण्या आहेत. तर आता असे पुढे पुढे जातोय. तर ह्या बाजूला इकडे आंब्याची झाडं आहेत आणि ह्या बाजूला बघताय नदी, ही ती हीच ती कोडजाई नदी. आता आपण पुढे आलो आणि इथे एक रूम आहे, इथे एक रूम आहे, तिथे एक आहे. तर इथे ही दगड बघताय, त्या दगडवर शिल्प आहेत कसली तरी ह्या बाजूला. आता ही या रूममध्ये बघूया आपण काय आहे. तर एवढा काय इथे नक्षीकाम वगैरे काय नाही. तर तिथे असं काहीतरी कोरलेलं आहे तिथे काहीतरी.
कोरलेले
तिथून पुढे आल्यानंतर इथे एक आहे. तर इथे असा बसण्यासाठी पहिल्या काळात ओटा असायचा, तसा इथे बसण्यासाठी आहे इकडे. या बाजूला पण बघताय, त्या बाजूला पण रूम आहे, आतमध्ये जायत नाही आता. तर इथे आपण जाऊन बघूया आतमध्ये काय आहे. तर सर्वात आधी आपल्याला बघायला भेटते गौतम बुद्धांची मूर्ती. तर शिर आहे तो तुटलेल्या अवस्थेत आहे इकडे आणि हात पण. आणि या बाजूला नंदी आहे आणि ह्या दगडावर शिल्प कोरलेले आहेत. इथे असं काहीतरी आहे. इकडे पण तुटलेल्या अवस्थेत आहेत शिल्प कोरलेली. तिकडून आपण आलो आणि इकडे आता या खोल्या आहेत इकडे या बाजूला. तर आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला काय बघायला भेटतंय. काय आहे?
काय साफसफाई चांगली आहे.
हा, साफसफाई केलेली आहे. आणि हा इथे जो झोपण्यासाठी इकडे असं काहीतरी केलेलं आहे आणि त्या बाजूला उशी टाईप असा आहे. हॅलो, आता ह्या खोलीमध्ये जाऊया आणि बघूया आतमध्ये काय आहे.
तर सर्वात आधी इथे शिल्प आहे, कसलं तरी वाटतं इकडे ते शिल्प आहे. तर इथे आलो तर इथे आपल्याला बघायला भेटतात सर्वात आधी पादुका. तर तुटलेल्या अवस्थेत आहे, एकच आहे इथे. आणि इथे आपल्याला शिल्प बघायला भेट भेटत आहेत. तर इथे हे नाथ संप्रदायामध्ये असे चित्र बघायला भेटायचे आपल्याला, तसेच काहीतरी दिसत आहेत, ते काहीतरी काम करतायत असे. तर मला काय एवढी माहिती नाही जी, तुम्हाला माहीत माहिती असली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे सर्वात आधी गणपतीची मूर्ती, आणि आतमध्ये गेलात तर फ्लॅश भेटतो बाबा. तर आतमध्ये आलात तर अशी पहिली ओट ओटा जो असायचा पहिल्या काळात तशी काहीतरी रचना इथे बघा. तर सर्वात आधी या बाजूला शिल्प आहेत, इकडे इकडे पण आहे. तर अशी रचना आपल्याला नाथ संप्रदायामध्ये अशी रचना आपल्याला बघायला भेटायची. म्हणूनच असे म्हटले जाते की जी बाहेर शिल्प आहेत, ह्या बाजूला जी बाहेर शिल्प आहेत, म्हणूनच असे म्हटले जाते की ही नाथ शिल्प आहेत, नाथ शिल्प असावेत असे म्हटले जाते. तर आता जाऊया पुढे तिकडे. तर ह्या बाजूला एक खोली आहे आणि इथे गणपतीची मूर्ती आहे. आणि आतमध्ये जाऊया आता. आणि हा इथे असा बसण्यासाठी बहुतेक असं काहीतरी आहे. आणि इथे दगड आहेत कसले तरी, म्हणजे शिल्प होते. आवाज पण घुमतोय इथं. आणि ह्या बाजूला पण कोणता तरी शिल्प होता, तुटलेल्या अवस्थेत आहे आता. तर इथे बघताय सर्वात आधी इथे नक्षीकाम केलेलं आहे दगडीला. तर ही देवडी किंवा जी दिवाबत्ती लावायचे जे ठिकाण असतं, ते दिवाबत्ती लावतो तशी काहीतरी रचना इथे. एवढा पण काय माहिती नाही, पण जेवढा मला माहिती आहे तेवढी माहिती देतोय मी. आणि हा इथे तुटलेल्या अवस्थेत आहे, बघताय इथे काय एवढा बघण्यासारखा नाही.
जाऊया पुढे, आपल्याला बघायला काय भेटते बघूया. थोडा आपण पुढे आलो आणि इथे काहीतरी मंदिरासारखा बहुतेक काहीतरी आहे, कारण मंदिराची रचना दिसते ह्या दगडाला आणि ह्या बाजूला शिल्प दिसत आहे. तर जवळून जाऊन बघूया आपण. तर ह्या बाजूला शिल्प आहे आणि इथे इथे पण शिल्प आहे आणि हा मंदिरासारखा आकार आहे इथे. तर इथून जाऊया आता आपण तिथे. आता आपण इथे आलो आणि इथे एकच खांब आहे आणि एक खांब तुटलेल्या अवस्थेत आहे आणि दरवाजा लॉक आहे. तर आतमध्ये मूर्ती आहेत, तर त्या मूर्त्या आतमध्ये बघायला भेटतात की नाही बघूया. ते नाही बघायला भेटणार. तर या बाजूला बघताय मूर्ती गणपतीची तेवढी दिसते आणि बाजूला इकडे पण आहेत मूर्त्या, पण त्या दिसत नाही.
समोर समोर दाखव. हां.
या बाजूला पण मूर्त्या बस खोली आहे, तर त्या खोल्यांसारखीच आतमध्ये रचना आहे. इकडे खांब आहेत. तर इथे ह्या बाजूला जे सगळ्या रूमला जे खांब होते ते त्यांच्या वेगळे जरा इथे खांब आहेत, म्हणजे यांच्यावर नक्षीकाम केलेलं आहे जरा.
पण नाही बाबा.
एक प्रकारे कैलास मंदिर आहे. तर इथे सर्वात आधी इकडे आपल्याला जे जे मंदिर आहे त्यांच्या संरक्षणासाठी इकडे जय आणि विजय आपल्याला दिसतात. आणि हे कोणत्या तरी गडावर पण हेच संरक्षणासाठी होते, जय आणि विजय. आणि इकडे ह्या बाजूला फ्लॅश पेटवलं, इथे आपल्याला बघायला भेटते जे शिवलिंग ठेवण्याची जागा इथे आहे. ह्या बाजूला बघताय
वरती बघ.
नक्षीकाम केलेलं आहे खांबाना आणि या बाजूला पण नक्षीकाम आणि इकडे खालती पण ह्या बाजूला म्हणजे नक्षीकाम केलेलं आहे इकडं आणि इकडं पण आहे, ह्या बाजूला पण आहे. मला वाटतं हे बसण्यासाठी असेल रे बाम्या, बसण्यासाठी इथे असा ह्या खाली इकडे नक्षीकाम केलेलं आहे, शिल्प आहेत.
इकडे शिल्प बघताय वरती, या बाजूला शिल्प आहेत. म्हणजे जे मंदिरासारखा आपण आत्ता मंदिरं बघतो त्यांना असा गोल आकार असतो तसा काहीतरी ते दिलेला आहे. आणि ह्या बाजूला शिल्प आहे. आता जाऊया आपण तिकडे, जाऊन बघूया आपल्याला काय बघायला भेटतंय. तसाच आहे आपल्या खांबाना नक्षीकाम केलेलं आहे आणि ते असं काहीतरी आहे. आणि इथे पण जो शिवलिंग असतो ती ठेवण्याची जागा इथे. इकडे असा नक्षीकाम केलेला आहे. आता जाऊया पुढे. इकडे आलो आणि इकडे खांबाना नक्षीकाम बघताय केलेलं आहे. आणि सर्वात आधी आपल्याला इकडे दिसते गणपतीची मूर्ती. बहुतेक पुढच्या लेणीमध्ये इकडे गणपतीची मूर्ती आहे आणि ह्या बाजूला सरस्वतीची, ती पुढच्या लेणीमध्ये असेल बहुतेक, कारण एका व्हिडिओमध्ये मी बघितले. आणि ह्या बाजूला आपण मागे दाखवला तसाच इकडे आतमध्ये. तर जाऊया आपण पुढे. आणि आता आपण आलो पुढच्या लेणीमध्ये. इथे पण खांबानं नक्षीकाम केलेलं आहे. मगाशी बोललो मी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये बघितलेली इकडे गणपतीची मूर्ती आणि इकडे सरस्वतीची, आणि इकडे परत एकदा शिवलिंग ठेवण्याची जागा, आणि इकडे ह्या बाजूला शिल्प आहे आणि इकडे नक्षीकाम केलेलं आहे. इकडे पुढच्या लेणीमध्ये आलो आपण आणि इथे एक रूम आहे आतमध्ये. तर आतमध्ये एवढा काय नाही, एक रूम आहे आणि इकडे नक्षीकाम केलेलं आहे द्वाराला. आणि ह्या बाजूला एक म्हणजे छोटासा रूम आहे आणि इकडे शिल्प आहे ह्या बाजूला आणि इकडे. आता जाऊया आपण पुढे. तर इकडून आपण आलो आणि इथे एक आपल्याला खोली दिसते. इथे आतमध्ये जायत नाही पण आतमध्ये एवढा काळोख आहे, भरपूर आहे. <laughs> आणि तर तिथं माकड बघा, माकड आहे तिकडं. आणि ह्या बाजूला पण लेणे आहेत. आम्हाला वाटलं तिथपर्यंतच लेणे आहेत, पण ह्या बाजूला पण लेणे आहेत. तर आपण तिथे पण जाऊन येऊया, बघूया.
तर इथे आपण आलो आणि इथे आपल्याला हा एक दगड कोरीव काम केलेला दिसतोय. तर इथे एक शिवलिंग ठेवण्याची जी जागा असते ती असा दगड कोरलेला आहे हा. तर इथून आपल्याला हा एक काहीतरी इथे पण नंदी दिसतोय आपल्याला तुटलेल्या अवस्थेत. आणि हा पण इथे काहीतरी होता, पण हा पण तुटलेला मंदिरासारखा बहुतेक काहीतरी होता, पण हा तुटलेल्या अवस्थेत आहे. आणि इथे गेलात तर तशीच जी तिकडं रचना होती त्या लेण्यांच्या इकडे, तशीच काहीतरी इकडे पण आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला अजून एक खोली दिसते. इथे पण तीच रचना आहे काहीतरी ने, एक कोरीव अवस्थेत काहीतरी आहे. तर आतमध्ये एवढा काय माहिती नाही हा काय आहे. तर इथून आपण पुढे जाऊया. ते काय, आणि इथे पण तसाच आहे काहीतरी. तर हा इकडे ह्या बाजूला तुटलेल्या अवस्थेत आहे हा, इथून एवढा अलगद आहे आणि इकडे खालची जागा तुटलेली आहे बहुतेक. आणि बघा हा इथे असा बसण्यासाठीच बहुतेक काहीतरी आहे असा ह्या बाजूला. आणि इथून पुढे आपल्याला एक खोली दिसते, अजून दोन आहेत बहुतेक, नाही खोली नाही, इथे एक जागा आहे कसली तरी छोटी आहे आणि इथे एक छोटी जागा आहे. तर इथे आपल्या लेण्या बघून झाले सर्व. तर आता लेण्या वगैरे बघून झालेत. तर जेवढी मी माहिती घेतलेली लेण्यांबद्दलची तेवढी मी माहिती सांगितली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.